तर पुणे पोलिसांच्या भूमिकेवर जय महाराष्ट्रने काही सवाल उपस्थित केलेले आहेत, पाहूयात. मयुरी जगतापच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ठोस भूमिका का घेतली नाही, हा जय महाराष्ट्रचा महत्त्वाचा सवाल आहे. तर मयुरी जगतापच्या तक्रारीनंतर महिला आयोगानं का याची गंभीर गांभीर्यानं दखल घेतली नाही, का कठोर भूमिका घेतली नाही, पोलिसांनी प्रकरण मिटवण्याऐवजी कारवाई करणं का क्रमप्राप्त मानलं नाही? तर राजेंद्र हगवणेंनी I P S Jalinder सुपेकरांच्या नावे धमकी का दिली? तर I P S Jalinder सुपेकरांची या प्रकरणी चौकशी होणार आहे का, त्यांची या सगळ्यात काय भूमिका होती ते सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि राजेंद्र हगवणेला वैष्णवीच्या आत्महत्येनंतर लगेच अटक का करण्यात आली नाही, इतके दिवस का लागले, हा सुद्धा महत्त्वाचा सवाल आहे. आणि राजेंद्र हगवणे याला पळून जाण्यासाठी कुणी मदत केली, कुणाच्या मदतीमुळे ते इतके दिवस पळून जाण्यात यशस्वी राहिले, फरार राहिले, हे सुद्धा करणं महत्त्वाचं आहे. तर हे सगळे महत्त्वाचे सवाल आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं दिली गेली पाहिजेत, मिळाली पाहिजेत.